नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या सहाय्यक नगर रचनाकार दोन हजार चोवीस पंचवीसच्या इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी Mock Interview Classes बद्दल विचारत आहे किंवा जो आपण Mock Interview Class चालू केला आहे त्याबद्दल विचारत आहेत. तर त्या संदर्भातच हा एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा क्लास घ्यावा की नाही हे जर तुम्हाला खरंच कन्फ्युजन असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतरच विचार करा की हा क्लास घ्यायचा की नाही, हे तुमचं डिसिजन असेल, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी क्लिअर होईल. ओके, सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आज जो आपण क्लास घेतलेला आहे तो आहे detail discussion on A T P mock interview क्लासवर. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की ऑफलाईन आहे, ऑनलाईन आहे, लाईव्ह क्लास आहे, रेकॉर्डेड आहे, फीजचं कसं काय, कधी चालू होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्ही कव्हर काय काय करणार आहे. म्हणजे वन टू वन सेशनसाठी वेगळी फीज आहेत का, बाकीच्यांसाठी वेगळी फीज आहेत का, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअर करून दिल्या जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काहीही कन्फ्युजन असेल तर कमेंट करा, मला मेसेज करा. ज्या जो नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे यावर तुम्ही मेसेज करू शकता, व्हॉट्सॲप करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा जे काही कन्फ्युजन असेल ते तुमचं दूर केल्या जाईल. या आधी सुद्धा आपण काही इम्पॉर्टंट व्हिडिओ घेतले होते ज्यामध्ये A T P चा रिझल्ट किंवा त्याचा कट ऑफ किंवा नवीन A T P ची ऍड साधारणतः कधी आणि कशी येईल आणि किती जागेसाठी याबद्दल आपण डिस्कस केलं होतं. पण त्याही आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपला interview सेशन, जे काही interview सेशन आहे, जसं की मी ती टॅगलाईन दिली होती की खरी शर्यत इथे सुरू होते, तर त्याचप्रमाणे खरंच आणि खूप महत्वाचं म्हणजे काय, आपलं खरं चॅलेंजिंग कंडिशन आता आहे. म्हणजे interview मध्ये तुम्हाला कोण्या पद्धतीने उत्तरे द्यायची आहे जेणेकरून तुम्ही त्याला प्रॉपरली फेस कराल आणि A T P ची पोस्ट मिळवू शकाल. क्लिअर? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित समजून घ्या मी काय सांगतोय. आपल्या क्लासमध्ये किंवा आपल्या interview सेशन किंवा Mock Interview session मध्ये आपण काय काय कव्हर करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की लाईव्ह सेशन आहे की रेकॉर्डेड आहे. ओके, तर मित्रांनो आपल्याकडे दोन्हीही फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे, म्हणजे लाईव्ह पण सेशन आहे आणि रेकॉर्डेड पण आहे, दोन्हीही तुम्हाला अवेलेबल राहतील.
त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही पद्धतीची टाइम लिमिट नाही. मल्टिपल टाइम तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा तो तुम्हाला नंबर ऑफ टाइम्स तुम्ही त्याला रन करू शकता. त्यामुळे लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्हीही पद्धतीने आपली बॅच किंवा आपला कोर्स हा अवेलेबल असेल. Clear? Second thing, one to one session साठी वेगळे चार्जेस आहेत का? तर वन टू वन सेशनसाठी कोणतेही हिडन चार्जेस आपल्याकडे नाही. वन टू वन सेशन हे प्रत्येकाला फ्री ऑफ कॉस्ट काउन्सिलिंग केल्या जाईल. जे काही वन टू वन सेशन आहे ते याच क्लासमध्ये किंवा याच कोर्समध्ये इन्क्लुडेड आहे. या वन टू वन सेशनमध्ये काय होणार, तर तुमची सुरुवातीपासूनची माहिती तुम्हाला एका पर्टिक्युलर फॉर्मॅटमध्ये मला फिल करून द्यायची आहे. म्हणजेच काय, तुमचा जन्म कुठे झाला, तुमचं प्रायमरी एज्युकेशन काय होतं, सेकंडरी, हायर, इंजिनिअरिंग, पीजी वगैरे जे काही आतापर्यंत तुम्ही केलंय ते तुम्ही कुठे केलं, कोणत्या शहरामध्ये केलं, तुमचं नेटिव्ह प्लेस काय आहे, तुमच्या घरात किती मेंबर्स आहे, घरातले मेंबर्स काय करतात, म्हणजे जॉब वगैरे काय असेल तो काय करतात, तुमच्यामध्ये काही गॅप होता का, एज्युकेशन्समध्ये काही गॅप होता का, तुम्ही आतापर्यंत काय केलं, त्यासोबतच जर का गॅप असेल तर तुम्हाला पॅनलला काय सांगायचं आहे, यासोबतच तुम्ही ज्या केसमध्ये इंजिनिअरिंग पास आउट केलं त्यावेळेला तुमचा फायनल इयरचा प्रोजेक्ट काय होता, त्याला टाउन planning शी रिलेटेड काय बोलायचं आहे, पीजी मध्ये तुम्ही नेमकं काय केलंय, जर का तुम्ही लास्ट टाइम interview दिला होता तर त्यामध्ये ज्या तुम्ही बाहेर पडले असाल तर त्या संदर्भात तुम्हाला पॅनलला काय सांगायचंय, अशा पद्धतीचे एक ना शंभर तुम्हाला कन्फ्युजन या वन टू वन सेशन मध्ये पर्सनली क्लिअर करून दिल्या जाईल. म्हणजे पर्सनली प्रत्येकाला कॉल केल्या जाईल आणि त्या कॉलमध्ये तुम्हाला तुमच्या दिलेल्या डाटावरनं नेमकं काय बोलायचं आहे आणि पॅनलला नेमकं काय समजून सांगायचं आहे ते तुम्हाला या वन टू वन सेशन मध्ये क्लिअर करून दिल्या जाईल. त्यामुळे वन टू वन सेशनचे कोणतेही हिडन चार्जेस नाही, कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस नाही. या कोर्समध्येच one to one session already add केलेलं आहे. क्लिअर? नेक्स्ट, सगळ्यात महत्वाची, जसं की मी तुम्हाला स्टुडंट इन्फॉर्मेशन बद्दल बोललो, तर स्टुडंट इन्फॉर्मेशन सिस्टीम जी काही आहे किंवा तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ बनवताना तो कोणत्या पद्धतीने बनवायचा आहे, त्यामध्ये कोणत्या गोष्टी शो करायच्या आहे, कोणत्या गोष्टी लपवायच्या आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला स्टुडंट इन्फॉर्मेशन किंवा स्टुडंट मॅनेजमेंट सिस्टमच्या अंतर्गत दिल्या जाईल, ज्यामध्ये वन टू वन सेशन मध्ये ही सुद्धा माहिती तुम्हाला कव्हर करून दिल्या जाईल आणि ते सुद्धा याच कोर्स फी मध्ये वेगळे चार्जेस अप्लाय केले जाणार नाहीत. त्यामुळे तुमची सर्व माहिती ही प्रायव्हेट राहील, कुठेही पब्लिक केल्या जाणार नाही. याचा शंभर टक्के गॅरंटी, त्याचं परफेक्ट प्रॉमिस मी तुम्हाला देतो. ही माहिती फक्त माझ्यापर्यंत राहील आणि त्या माहितीच्या बेसिसवरच आपण वन टू वन सेशन जे आहे किंवा वन टू वन इंटरॅक्शन जे असेल ते करणार आहोत आणि त्यावरच तुम्हाला तुमचा Mock Interview आणि मग फायनल interview द्यायचा आहे. क्लिअर? म्हणून स्टुडंट इन्फॉर्मेशन तुमची घेतली जाईल सगळीच. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की जन्मापासून तर आतापर्यंतची सगळी माहिती तुम्हाला एका पर्टिक्युलर फॉर्मॅटमध्ये, एका फॉर्ममध्ये द्यायची आहे, जो फॉर्म तुम्हाला मला पीडीएफ करून पाठवायचा आहे आणि त्या फॉर्मच्या बेसिसवर तुमचं one to one session arrange केल्या जाईल. क्लिअर? यासोबतच या पूर्ण कोर्समध्ये town planning च्या संदर्भात सगळ्याच गोष्टी ज्या की interview च्या रिलेटेड आहे त्या तुम्हाला करून सांग दिल्या जाईल किंवा तुमच्याकडनं करून घेतल्या जाईल. म्हणजे साधारणतः interview मध्ये गेल्यानंतर town planning शी रिलेटेड काय काय गोष्टी असतात किंवा interview मध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी विचारल्या जातात किंवा विचारल्या जाण्याची कोणती शक्यता आहे, ह्या सर्व गोष्टी विथ अ प्रॅक्टिकल अप्रोच. असं नाही की बस M R T P act वाचून घ्या, युडीसीपीआर वाचून घ्या आणि मग हे असं करा, असं नाही. खूप प्रॉपरली, परफेक्टली आणि प्रॅक्टिकल ओरिएंटेड. कारण काय, बरेचदा असं होतं की थेरॉटिकली तर तुम्ही कट ऑफ मध्ये आलाच आहात, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी असते की तुम्हाला ज्या वेळेला प्रॅक्टिकल गोष्टीशी रिलेटेड विचारलं जातं त्यावेळेला माणूस खाली मान घालून बसतो, जे की खूप चुकीचं आहे. ओके, तर त्या गोष्टी तुम्हाला या पूर्ण पार्टमध्ये कव्हर केल्या जाईल. नेक्स्ट, फक्त town planning शी रिलेटेड राहील का? तर नाही. कारण जर का एखादा विद्यार्थी सिव्हिल इंजिनियर असेल, एखादा आर्किटेक्ट असेल, तर त्या विद्यार्थ्याला त्याच्या फील्डच्या रिलेटेड सिव्हिल टेक्निकल किंवा आर्किटेक्ट टेक्निकलच्या रिलेटेड काय करायचं आहे किंवा कोणत्या गोष्टीवर क्वेश्चन विचारले जाणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या बॅच मध्ये सांगितलं जाईल. याच कोर्समध्ये ही सुद्धा गोष्ट इन्क्लुडेड आहे. त्यासाठी कुठेही वेगळे चार्जेस किंवा फीस द्यायची गरज पडणार नाही. त्यामुळे आपल्याकडे कोणतेही हिडन चार्जेस नाही, एक्स्ट्रा चार्जेस तुमच्याकडनं कोणतेही घेतल्या जाणार नाहीत. यासोबतच मित्रांनो, याच्या फीजच्या बद्दल बऱ्याचशा लोकांना खूप जास्त कन्फ्युजन आहे, कारण याची फीज तुम्हाला दिसताना तीन पद्धतीत दिसते. एक आहे ट्रिपल नाईन, एक आहे वन थ्री डबल झिरो आणि नंतर आहे वन फाईव्ह डबल झिरो. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की ही जी फीज आहे ही फर्स्ट वन टू फिफ्टी स्टुडंटसाठी होती, जी की पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आता तुम्हाला जी फीज दिसत असेल ती दिसते फिफ्टी टू हंड्रेड स्टुडंटसाठी वन थ्री डबल झिरो आणि फिफ्टी हंड्रेड ऑनवर्ड्स तुम्हाला ही फी फिफ्टीन हंड्रेड रुपीज बघायला मिळेल. क्लिअर? त्यामुळे ऍडमिशन घेताना अशा पद्धतीची फीज तुम्हाला स्क्रीनवर रिफ्लेक्ट होत असेल तर ती या पर्टिक्युलर बेसिसनुसार आहे. त्यामुळे फीजच्या बाबतीत पुन्हा एकदा लक्षात घ्या, फीज ही नऊशे नव्याण्णव एक ते पन्नास विद्यार्थ्यांसाठी होती, जी की पूर्णपणे फुलफिल झाली आहे. त्यानंतर जी थर्टीन हंड्रेड जी फीज आहे ती फिफ्टी टू हंड्रेड साठी असेल आणि नंतरची फीज जी आहे ती हंड्रेड टू ऑनवर्ड जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी पंधराशे रुपये एवढी फी असणार आहे. आता ही जी काही कोर्स आहे किंवा हा जो कोर्स आहे मी घेताना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, बरेचदा विचारते की नेमकं तुम्ही interview कुठे घेणार, कसा घेणार, तर दोन गोष्टीत लक्षात ठेवा. आपण हा interview दोन फॉर्मॅटमध्ये घेतोय. पहिला म्हणजे ऑनलाईन आणि दुसरा म्हणजे ऑफलाईन. ऑनलाईन जर का कुणी interview घेत असेल किंवा तो जर का चूज करत असेल आणि ऑफलाईन जर का तो interview चूज करत असेल तर तो मोड कसा असणार. ऑनलाईन interview जर का एखाद्या विद्यार्थ्याने घेतला असेल तर त्याचा interview हा दोनदा घेतला जाणार ऍज पर the schedule. त्याला एक शेड्यूल दिलं जाईल आणि त्या शेड्यूलनुसार, त्या टायमिंगनुसार त्या विद्यार्थ्याला दोनदा ऑनलाईन interview देता येतील. पण जर का एखादा विद्यार्थी ऑफलाईन interview घेत असेल तर त्याला एकदा ऑफलाईन interview देता येईल, ज्यासाठी आपण अमरावती अमरावती आणि दुसरं म्हणजे सेकंड व्हेन्यू जो आहे तो आहे मित्रांनो पुणे, या दोन ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा इंटरव्ह्यूज देता येतील. क्लिअर? ऑनलाईन interview दोनदा देऊ शकता, ऑफलाईन interview तुम्ही एकदा देऊ शकता, ज्यासाठी अमरावती किंवा पुणे तुम्ही या दोन पैकी एक व्हेन्यू चूज करून तशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी interview ऑफलाईन मोडमध्ये देऊ शकता. interview घेताना हा as per the strictly panel बेसिसच घेतला जाईल, जसं की म्हणजे आयोग ज्या पद्धतीने interview अरेंज करतो त्याच फॉर्मॅटमध्ये त्याच वेळेला तुमच्या चुका ज्या आहेत तिथेच करेक्ट करून दिल्या जातील आणि त्यानंतर सुद्धा गरज असेल तर वन टू वन सेशन पुन्हा फ्री ऑफ कॉस्ट अरेंज करून दिल्या जाईल, वेगळे चार्जेस द्यायची गरज पडणार नाही. क्लिअर? तर मित्रांनो हा असेल आपल्या Mock Interview Batchचा पूर्ण फॉर्मॅट ज्या संदर्भात आपण बोललोय.
त्यानंतर आता एका मंथमध्ये आठ मॉड्यूल जे कंप्लीट केले जाईल, तर सर हे आठ मॉड्यूल कोणत्या बेसिसवर कंप्लीट केले जातील, तर हे तुम्हाला आपल्या बॅचच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये समजेल, जो की ऑलरेडी तिथे अपलोडेड आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स घेतलेला आहे त्याला one month is equals to eight module काय आहे हे त्याला परफेक्टली समजलं असेल की आपण आठ मॉड्यूल कोणत्या पद्धतीने घेतोय किंवा आपण घेणार आहोत. क्लिअर? तर मित्रांनो आजच्यासाठी थांबतोय, भेटूया आपल्या लाईव्ह सेशनमध्ये जे की चार डिसेंबर पासनं चालू होणार आहे. लक्षात घ्या, चार डिसेंबर पासनं आपलं लाईव्ह सेशन सुरू होणार आहे. ओके, सो चार डिसेंबरला एक फिक्स टायमिंग असेल, ज्या फिक्स टायमिंगमध्ये तुम्हाला हे सेशन कंप्लीट करून दिल्या जाईल आणि खूप थेरॉटिकल, प्रॅक्टिकल, अप्रोच ओरिएंटेड हे सेशन पूर्ण करणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हा क्लास जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा क्लास घेऊ शकता. क्लिअर? तर मित्रांनो थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.